Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
राळेगाव तालुक्यातील चिखली, वनोजा, धानोरा, येवती, रोहनी तसेच वनोजा या परिसरातील या गावांमध्ये पावसाची अतिवृष्टी झाल्यामुळे नुकत्याच पेरणी टोबणी केलेल्या बियाण्याचे नुकसान झाले. राळेगाव तालुक्यातील येवती येथे दिनांक 26/7/2025 मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांचे पावसामुळे मोठे नुकसान झाल्यामुळे येवती गावचे तलाठी राजेश्वर कोळी यांनी शेतात जाऊन प्रत्यक्ष पाहणी करून पंचनामे केले. पावसात भिजत स्वतः पाहणी करून शेतकऱ्यांचे फोटो घेऊन पंचनामा केले. तसेच काही शेतात पावसामुळे जाता येत नसल्यामुळे पंचनामा करण्यास उशीर होत आहे. यावेळी गावातील शेतकरी त्यांच्यासोबत उपस्थित होते. तसेच नदी नाल्यालगतच्या शेतातील सगळी जमीन खरडून गेल्यामुळे शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान झालेले आहे. तरी सरकारने तातडीने शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई देण्यात यावी अशी राळेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांची मागणी होताना दिसून येत आहे. राळेगाव तालुक प्रतिनिधी प्रवीण पन्नासे.